Navathe चौक येथील मोरे हिअरिंग अँड स्पीच क्लिनिकमध्ये स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जन्मजात श्रवणबाधित बालकांचा पदवीदान व निरोप समारंभ उत्साहात पार पडला. जन्मतः मूकबधीर असलेल्या या मुलांना कॉक्लिअर इम्प्लांटद्वारे श्रवणशक्ती प्रदान करून त्यांचा भाषा व वाचा विकास घडवण्यात आला. त्यामुळे ते सामान्य मुलांप्रमाणे शिक्षण घेऊ शकतील अशा स्थितीत आले असून यावर्षी एकूण 22 मुले सामान्य शाळांमध्ये दाखल झाली आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अमरावतीचे पहिले कॉक्लिअर सर्जन व प्रसिद्ध कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर क्षितिज पाटील उपस्थित होते. त्यांनी पालक व बालकांना पुढील भविष्यासाठी मार्गदर्शन केले. मोरे हिअरिंग अँड स्पीच क्लिनिकचे संचालक व ऑडिओलॉजिस्ट लक्ष्मण मोरे यांनी सर्व पदवीधर बालकांना शुभेच्छा दिल्या. तसेच नव्या श्रवणबाधित बालकांचे पालक यांना योग्य वेळी अचूक निदान व उपचार पद्धतीची निवड केल्यास होणारे सकारात्मक परिणाम याबाबत माहिती दिली. कार्यक्रमास इरविन हॉस्पिटलचे ऑडिओलॉजिस्ट राहुल थोरात, पप्पू टँक, श्रवणदोष कृती समितीचे सचिव राम शिंदे, प्रांजल राम शिंदे, अमोल इंगोले, डहाके, खडसे आदींसह बालकांचे पालक उपस्थित होते. पालकांच्या वतीने लक्ष्मण मोरे यांना गुलाबाचे रोप देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी क्लिनिकचे सर्व स्पीच थेरपिस्ट, ऑडिओलॉजिस्ट तसेच धन्वंतरी हॉस्पिटल रिहॅब सेंटरच्या शिक्षिका उपस्थित होत्या. मोरे हिअरिंग अँड स्पीच क्लिनिक, नवाथे प्लॉट, अमरावती येथे जन्मजात श्रवणबाधित बालकांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांसाठी श्रवण दोषाचे अचूक निदान केले जाते. तसेच गरजेनुसार डिजिटल रिचार्जेबल अदृश्य श्रवण यंत्रे व कॉक्लिअर इम्प्लांटबाबत मार्गदर्शन उपलब्ध करून दिले जाते. त्यामुळे श्रवणबाधित व्यक्तींनी एकदा तरी या क्लिनिकला भेट द्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे.